खेड आनंदी विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खेड आनंदी विधानसभेच्या या प्रचाराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार आपल्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी आले खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेने याच ठिकाणी आपण दादांना बोलवलं दुर्दैवानं पाऊस आला आणि त्यावेळेला खेड तालुक्यातली जनता कोणाच्या मागा हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवता आलं दादा दोन दिवसापूर्वी आम्हाला सभेच तारीख मिळाली आणि दोन दिवसामध्ये आमच्या अनेक ठिकाणी सभा होत्या काल दहा वाजेपर्यंत सभा आम्ही केली लोकांना फक्त आवाहन केलं मोठ्या प्रमाणात लोक आज या ठिकाणी आले दादा या सगळ्या ज्या महिला बघिनी या ठिकाणी शहरामधल्या फार आदिवासी भीमाशंकर पासन महिला आलेल्या आहेत ठाकर समाजाच्या महिला आल्यात आदिवासी समाजाच्या महिला आल्यात हे सगळे आमचे पूर्वी बांधव या ठिकाणी आलेले आहेत या तालुक्यातली ही जनता आज आपल्या माग ठामपणानं उभी राहिलेली आहे तालुक्यामध्ये हे निवडणुकीच जे वार आहे याच्यामध्ये विरोधकांनी आम्ही एकाच एक उमेदवार देऊ दिलीप मोहितेना पाडून दाखवू अशा प्रकारच्या बलगणा केल्या <laughs> उमेदवारीतला घोळ आपण सगळ्यांनी बघितला शेवटच्या क्षणापर्यंत शेवटच्या एकोणतीस तारखेपर्यंत नेमकी उमेदवारी कुणाला द्यायची राष्ट्रवादी शरद पवार गटाल गट। गटाला द्यायची शिवसेनेच्या उद्धव गट ठाकरे गटाला द्यायची का आय काँग्रेसला द्यायची कुणाचा कोणाला ताळमेळ नव्हता शिवसेनेमध्ये सात लोक उमेदवारी मागत होते प्रत्येक लोक त्या ठिकाणी म्हणायचा याला देऊ नका त्याला देऊ नका याच्याकडे पैसे नाही याच काही चालायचंच नाही राष्ट्रवादीमध्ये दोन तीन लोक होते मागायला त्याच्यामध्ये पण जर एक जण म्हणा मी अगोदर आलो मला द्या दुसऱ्याला म्हणायचे कि याचा काही संबंधच नाही या, या सगळ्या मारा मारामाऱ्या तिथं आम्ही पाहत होतो आणि आम्ही मात्र तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार करतो महायुतीचे माझे सगळे घटक यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल या सगळ्या घटकांनी मला सहकार्य केलं आमचे महेश मोदी म्हणून भारतीय जनता पक्षाचे संघटक आहेत त्यांनी मला प्रचंड अशा प्रकारची मदत केली शिवसेनेचे उमेदवार अक्षय जाधव या राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलं तुम्ही माघार घ्या त्यांनी माघार घेतली त्याचा या ठिकाणी दादांच्या हस्ते सत्कार करा एवढी विनंती मी कार्यकर्त्याला करतो आज खरं म्हणजे व्यासपीठावर अनेक मंडळी आहेत मी फक्त आदरणीय व्यासपीठ म्हणतोय दादांना कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी पावणे सहाला त्यांचं हेलिकॉप्टर उडवायचंय त्यांना नाशिकला जायचंय कारण यायला एवढी गर्दी होती की दादांनी पाहिली दादा खेळ तालुक्यातल्या चाकण शहराचा सगळ्यात जर मोठा प्रश्न असेल तर तो, तो वाहतुकीची समस्या ही वाहतुकीची समस्या जर कमी करायची असेल तर आम्हाला अजित पवारांच्या शिवाय पर्याय नाही आपल्या सगळ्यांना सांगतो की ज्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू व्हायला लागलं मी अजितदादांकडे गेलो दादा लोक आपल्यावर छेडलेत रोजची वाहतूक मुंडी आहे मार्ग काढत दादानी बैठक लावली सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं तापोडोप सगळी अतिक्रमणे काढली गेली अतिक्रमण काढताना कर अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेत लोकांच्या टपऱ्या होत्या लोकांची दुकानं होती पण एकाला न्याय देताना दुसऱ्या अन्याय आम्हाला न्याय करावा लागला आज रस्ता मोकळाला लोकांची अपेक्षा होती की लगेच त्याचं कॉन्क्रिटीकरण डांबरीकरण झालं पाहिजे मंडळी आपल्या सगळ्यांना माहिती की या देशाला घटना आहे नियम आहेत त्या नियमाच्या बाहेर राज्याचा मुख्यमंत्री देशाचा पंतप्रधान जाऊ शकत नाही त्या सगळ्या सुरू झाल्या प्रत्यक्ष गटाराचं काम सुरू झालं रुंदीकरण सुरू झालं या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो पण लोकांच्या भावना अशा होत्या की तातडीने रोज ट्रॅफिक जाम झालं की त्या ठिकाणी लोक बोलतात आता त्याच्या सुटका करण्याचं काम काही दिवसामध्ये होईल चाकण शहराचा सगळ्यात मोठा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा वाड्या वस्त्याकरता एक एकशे त्रेचाळीस कोटीची योजना केली आणि शहराकरता एकशे साठ कोटीची योजना आपण त्या ठिकाणी केली कोट्यावधी रुपये या शहराच्या विकासाकरता अजित पवारनं युती सरकारनं दिले माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे मी फार लंबस भाषण आपण या ठिकाणी करणार नाही पण आपल्या सगळ्या या निमित्ताने विनंती करतो आज आम्ही तेरा उमेदवार लिहिण्यात आहोत माझ्या विरोधात बारा उमेदवार आहेत बाकीच्या काही उमेदवारांची चर्चा असेल मला माहित नाही पण आता एक उमेदवार आहे माझ म्हणणं असं आहे असं तुम्हाला माहिती आहे की अजित पवारांचा जो स्वभाव आहे स्पष्ट बोलणं काम धडाक्यामध्ये करणं कुणाच्या सांगण्यावरनं दादांनी कधी सभा बदलला नाही दिलीप मोहितेचा जवळजवळ स्वभाव तसाच आहे मी काम करणारा माणूस आहे स्पष्ट उगता माणूस आहे कुणी सांगितलं म्हणून मी बदल करत नाही कारण असं आहे असं तुम्ही मला तीन वेळा आमदार केलं आता चौथ्यांदा सुद्धा करणार याच्याबद्दल माझ्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही कुठली शंका नाही समोरच्या उमेदवाराने ना वेळोवेळी कशी रूप बदलली ते आपल्या सगळ्यांना माहिती व्यवसायानं कॉन्ट्रॅक्टर हा सांगतो मी बी सिव्हिल आहे मान्य आहे आम्हाला आमचं काही म्हणणं शिक्षणाबद्दल आमची तक्रार नाही पण आता हा सांगतो की मला मतं का द्या मी माळकरी आहे मी वारकरी आहे मला एक सांगा याचा राजकीय जन्म दिलीप मोहितेने घातला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्याच्या अगोदर नारायण पवारांकडे होता आता सतरा साली ज्यावेळेस जेडीपीची निवडणूक लढवली वेळेला ह्या है माळकऱ्यानं अनेक हॉटेलमध्ये लोकांना जेवणावळी घातल्या परवाचा किस्सा आमचाच कार्य करता त्याच्या मटणाच्या दुकानातनं एक लाख सत्तर हजारचं मटण दिलं माळकरी मटण कुणाला खाऊ घालतो का हो बिल अजून तुम्ही दिलं नाही हा त्याच्याकडे गेला अहो तुम्ही आमची बदनामी का करता निवडणूक झाली की बिल देतो मला सांगायचा मतलब आहे की तुम्ही हे सगळं केलं मग तुम्ही माळकरी कसे तुम्ही वारकरी कसे तुम्ही आज माझ्यावर आरोप करता माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तालुक्यामध्ये काय काय केलं हे लोकांना सांगा ना ते तुम्ही सांगत नाही ते तुम्ही सांगतच नाही हो तुम्ही कॉन्ट्रॅक्टर किती लोकांची किती ठिकाणी कामं केली त्याचा दर्जा काय माझी एकदा पत्रकारांना विनंती राहणारे जनतेला विनंती नाही ज्या ज्या ठिकाणी यांनी कामं केली तिथलं एकही काम दर्जेदार केलं नाही तिथल्या मजुरांचे पैसे दिले नाही अशा प्रकारचा हा उमेदवार आता यांचा प्रचार करून करतो कोण आपल्या सगळ्या मला माहिती आहे हिरा सातकर दादांना माहिती आहे जिल्हा बँकेमध्ये ते कामाला होते बारावी झालेला माणूस विभागीय अधिकारी त्यांना वाटलं आता आपण जिल्हा बँकेचं संचालक व्हावं आम्ही बाळासाहेब नाव उमेदवारी दिली तिथं पाडलं नंतर माझ्या विरोधात रुपये तिथं पाडलं आता नोकरी गेली आणि सगळंच गेलं त्यांची चिडचिड वाढली माझ्या विरोधामध्ये ते आज त्या ठिकाणी करत। प्रचार करतो दुसरे प्रचारक आहेत देवेंद्र बुटे ती संस्था तालुक्याची संस्था आहे यांचे वडील तिथे अध्यक्ष होते दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला लोकांना वाटलं की त्यांच्या माग हा चांगली संस्था सांभाळेल यांना ती संस्था दिली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली पंधरा वीस वर्ष ती संस्था हे चालवतात कुठलाही अध्यक्ष माझी सुद्धा संस्था आहे हा सकाळी येतो तर संध्याकाळी जातो वकिली सोडली याचा प्रपंच चालतो कशावर त्या संस्थेमध्ये एवढा प्रचंड भ्रष्टाचार झाला पान, पान आली लोकांनी चर्चा केली एकदा सुद्धा म्हणला नाही की संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला नाही उपाध्यक्ष नाना टाकळकरांना गेलं ते आज प्रचारक आहेत खेड तालुक्याचा खरेदी विक्री संघ व्हायचा नसेल तर माझ्या सगळ्या मित्रांना माझी विनंती राहणार आहे की नानाचा हा जावई आता सासरा तसा जावई आवडायला नको निवडायला नको की ब्यात तालुक्यामध्ये परदे येता का म्हणजे याची दक्षता तुम्हाला मला घ्यायची माझी विनंती एवढीच आहे आपल्या सगळ्यांना ही सगळी मंडळी ही एक टोळी तयार झाली पहिले म्हणली एका सेक आता तुम्ही एका सेक झाला आता काय बिघडलं तुमचं तालुक्याची जनता साथ देत नाही काल रॅली होती खेडला माणसंच जमलेला रॅली रद्द करावं लागली चाकण मध्ये आली आता मध्ये शंभर दीडशे दोनशे काय लोक जमले असतील काढली रॅली तुम्ही आमचं काही म्हणणं नाही परंतु तुम्हाला रॅली खेळची थांबवावी लागली तसं था, कारण काय माझी आपल्या सगळ्यांना नंबर विनंती राहणार आहे भाषण करून मी आपला अधिकचा वेळ घेत नाही मी रोज भाषण करतोय माझी विनंती आपल्या सगळ्यांना हात जोडणे या सरकारनं शेतकऱ्यांची वीज बिल माफी केली खेड तालुक्यामध्ये चौदा कोटी तीस लाख रुपयाचे वीज माफी पुढे सरकारने भरलेत लाडकी बहीण योजना काढली एक लाख सतरा हजार भगिनीना लाभ दिला दर महिन्याला सतरा कोटी पंचावन्न लाख रुपये आपल्याला महायुतीच सरकार देत आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी यांना कोट्यावधी रुपये देण्याचं काम माझ्या सरकारनं केलं आज मोठी गर्दी आहे दादांना येताना असं वाटलं आता एवढी मोठी गर्दी आहे दादा हे यांनी काय ही माणसं पैसे देऊन आणली की काय दादा माझा एक सभा मी सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे में काम लाग माला में मी काम लागल एवढं तुम्ही मला सांगा मी करायला तयार आहे पण सभेकरता पैसा देण्याकरता दिलीप मोहिते नाही जेवढी माणसं असते त्याच्या सभेकडे मी किती आपल्याकडे ही भांडगडच नाही दादा अजून तुम्ही पंधरा वीस मिनिटं थांबा इथं उभं राहायला जागा राहणार नाही एवढं प्रेम तालुक्यातली जनता माझ्यावर करते आणि मी तालुक्यातल्या जनतेवर करतो दिलीप मोहिते रात्रंदिवस काम करतो दादा तुमच्या माध्यमातून या काहीड तालुक्याच्या विकासाकरता पाच कोटी रुपये आणलेत या आमच्या महिला भगिनी आज प्रचाराला नाही दादा गेली दोन महिन्या महिला भगिनी प्रचार करतात दोन महिने आणि इथं नाही तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत गेल्या शेवटच्या या सगळ्या बहिणींनी लाडकी योजना हो तळागाळापर्यंत पोहोचवली आणि म्हणून एवढ्या बहिणी आज इथं आल्यात आमच्या आदिवासी ठाकर समाजाचे लोक असतील महादेव कोळी समाजाचे लोक असतील दऱ्या खऱ्या सगळ्या लोकांना कधी महिन्याला पाचशे रुपये मिळत नव्हते आज त्यांना पंधराशे रुपये आम्ही देतो या सगळ्या बहिणी आमच्यावर खुश आहेत रात्री दहा दहा वाजेवर सभा चालल्या तरी या सगळ्या महिला बहिणी असतात माझ्या खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीला मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी जेवढं काम आज या ठिकाणी केलं केवळ आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणीला आपण या ठिकाणची योजना आणली त्याचा फायदा झाला आमचे सगळे बांधव जे आहेत ते सगळे मनापासून प्रेम करणारे बांधव आहेत माझ्या भारतीय जनता पक्षाचे लोक असतील शिवसेनेचे लोक असतील या सगळ्या मंडळींनी भरभरून पाठिंबा देण्याचं काम केलं आज दादांना वेळ कमी आहे मला या सगळ्या अक्षय जाधवचं भाषण घ्यायचं होतं शरद बुटेबाडलांचं भाषण घ्यायचं होतं दादांनी येतानाच सांगितलं की तुम्ही भाषण काय संपवलं नाही मला थोडंसं निरोप कळला नाही म्हणून माझं नाही तर मी आम्ही सगळी भाषणं संपवली असे मी दादांची आणि सगळ्यांची माफी मागतो आणि आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला घड्याळच्या चित्रासमोरचं बटन दाबा आणि मला विजयी करा दादांचं भाषण ऐकायचं म्हणून माझं भाषण आटोपतं घेतो धन्यवाद जय हिंद जय जाए महाराज